नमस्कार मित्रांनो, नुकतंच TCSने सर्व जसं की लिपिक असेल, शिपाई असेल, हमाल असेल, टंकलेखक असेल यासाठी डेमो पेपर जारी केलेला आहे. आणि डेमो पेपर सोबतच मित्रांनो अजून एक आनंदाची बातमी म्हणजे यामध्ये कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नाही असं जाहीर केलेलं आहे. आतापर्यंत जाहिरातीमध्ये कुठेही जाहीर केलं नव्हतं की निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही, कारण आता राज्य उत्पादन शुल्काला मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग होती, तलाठीला नव्हती. त्यामुळे असं बऱ्याच प्रश्नपत्रिकेमध्ये वेगवेगळे स्वरूप असते किंवा नसते, परंतु या ठिकाणी आता स्पष्टपणे जाहीर झालेलं आहे या ठिकाणी कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यामुळे आपल्याला सगळेचे सगळे प्रश्न काय करायचे, टिक मार्क करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. चॅनलवरची तर माहिती आपण पाहणारच आहोत. सोबत मित्रांनो आपल्याला 100% शेवटच्या दिवसामध्ये जर 100% आपल्याला निवड होण्यासाठी काय काय करावे लागणार आहे ते सुद्धा यामध्ये डिस्कस करूया. कारण ही भरती मोठी आहे मित्रांनो, फक्त 5793 जागा नाहीत तर त्याच्या 7 पट विद्यार्थ्यांना संधी दिली जाणार आहे पुढील टेस्टसाठी चाळणी परीक्षेतून पुढे जाण्यासाठी. म्हणजे जवळपास 40,551 विद्यार्थी चाळणी परीक्षेतून पुढे जाणार आहे. त्यामुळे चाळणी परीक्षेमध्ये आपल्याला यश मिळवायचंच आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे या भरतीतले खूप बारकावे बारकावे ह्या व्हिडिओमध्ये स्पष्ट करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहायचा आहे, बिलकुल स्किप करायचं नाही. खूप मित्रांनो हिडन प्लस पॉईंट तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा आत्ता जेवढा कॉन्फिडन्स आहे त्याच्या 10 पट कॉन्फिडन्स व्हिडिओ संपता संपता वाढणार आहे आणि तोच कॉन्फिडन्स शेवटच्या काही दिवसामध्ये मित्रांनो खूप खूप कामी येत असतो यशापर्यंत जाण्यासाठी. त्याच्या अगोदर अत्यंत एक महत्त्वाची अपडेट म्हणजे या सर्व प्रोसेससाठी मित्रांनो आपल्याला इतर कुठेही भरकटावं लागणार नाही, कुठेही वेळ वाया घालवावा लागणार नाही. यासाठी आपण एकदम टू the point मित्रांनो जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेत संपूर्ण मार्गदर्शक बनवलेलं आहे. यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मागील 12 महिने तुमच्यापर्यंत मित्रांनो TCS पॅटर्ननुसार प्रोव्हाइड केलेले आहेत. 8000 प्लस मित्रांनो सविस्तर स्पष्टीकरणासह व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न दिलेले आहेत, टेस्ट सिरीज दिलेले आहेत, कारण परीक्षा TCS घेते ऑनलाईन होणार आहे, त्यामुळे 150 ऑनलाईन टेस्ट पण दिलेले आहेत, व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत मित्रांनो, TCSचे PYQ मागील वर्षीचे प्रश्न सुद्धा दिलेले आहेत, 4000 प्रश्न म्हणजे 8000 प्लस हे 4000 असे 12000 प्रश्न दिलेले. एवढं सर्व कंटेंट फक्त 215 मध्ये आपण उपलब्ध केलेलं आहे. शेवटच्या दिवसामध्ये नक्की नक्की मित्रांनो कमीत कमी या प्रश्नावरती, या टेस्ट सिरीजवरती एक नजर आपल्याला नक्की फिरवायची आहे. तर ज्या पण विद्यार्थ्यांकडे अजून पण हे नसेल त्यांनी फक्त 215 72 48 93 0170 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ हे सर्व कंटेंट मित्रांनो त्यांना दिलं जाणार आहे. त्यामुळे याचा नक्की नक्की लाभ घ्या. शेवटच्या दिवसामध्ये खूप असा याचा तुम्हाला मित्रांनो या चाळणी परीक्षा क्रॅक करण्यासाठी फायदा होणार आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी लिपिक पदासाठी आपण बघूया की काय प्रोसेस आहे. तुम्ही ज्यावेळेस एक्झाम सेंटरमध्ये जाणार, एक्झाम सेंटरमध्ये गेल्यानंतर बऱ्याच जणांना तर हे पण माहिती नाही की ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे. जाहिरात आल्यापासून मी तुम्हाला सांगतो की TCS अजूनपर्यंत कधीही मित्रांनो त्यांनी ऑफलाईन घेतली नाही, त्यामुळे ऑनलाईनच आहे. आणि आज मित्रांनो ते सिद्ध पण झालं की परीक्षा ऑनलाईन असणार आहे. ठीक आहे, कारण त्यांनी या ठिकाणी डेमो आपल्याला दिलेला आहे की कशा पद्धतीने त्याचा जो काही एक्झाममध्ये आपला इंटरफेस असणार आहे TCSचा. तर बघा, तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी जो पण हॉल तिकीटवरती तुमचा ID आहे, पासवर्ड आहे तो दिला जाणार, तो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो साइन इन वरती क्लिक करायचं. साइन इन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पुढं असं या पद्धतीने येणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने जनरल इन्स्ट्रक्शन येतील की बाबा पेपर, आता सर्वप्रथम आपण काय करतोय, लिपिकचा पाहतोय, त्यामुळे लिपिकचा पेपर किती मिनिटाचा असणार आहे, 40 मिनिटाचा असणार आहे. 40 प्रश्न 40 मिनिटाचा असणार आहे. तुम्हाला हे जनरल इन्स्ट्रक्शन दिलेले असणार आहेत की बाबा अशा पद्धतीने हे सर्व काही इंटरफेस दिसेल. ठीक आहे, पुढे पुढे मी सर्व तुम्हाला हे एक्सप्लेन करणारच आहे. मग हे सर्व तुम्हाला या ठिकाणी दिलेलं असणार आहे जनरल इन्स्ट्रक्शन. तुम्हाला या ठिकाणी ॲक्शन काय घ्यायची आहे ते आपण बघणार आहोत. तर इथं जनरल इन्स्ट्रक्शन वाचायचं आहे, पुढं नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केलं की पुढचं पेज या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे, जे की मी तुम्हाला आताच वाचून दाखवलेलं आहे की या ठिकाणी तुम्हाला सर्व सिलेबस वगैरे दिलेला असणार आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला काय काय विषय आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता general knowledge of language म्हणजे मराठी आणि इंग्रजी याचे मित्रांनो आपल्याला 16 प्रश्न असणार आहेत. 8-8 प्रश्न असणार आहेत, मराठीचे 8 प्रश्न, इंग्रजीचे 8 प्रश्न. त्यानंतर जनरल नॉलेजवरती मित्रांनो 16 प्रश्न असणार आहेत आणि कॉम्प्युटर याच्यावरती 8 प्रश्न. हे सगळं तुम्हाला मी ऑलरेडी दिलेलं आहे. ठीक आहे, या 215मध्ये सगळं दिलेलं आहे, कुठेही जायची गरज नाही. कॉम्प्युटरचे दिलेले आहेत, जनरल नॉलेजचे दिलेले आहेत, मराठी इंग्रजी दोन्ही पण दिलेलं आहे, अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत. नक्की हे सर्व करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप मित्रांनो अत्यंत महत्त्वाची म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लँग्वेज चूज करा म्हणून येते. तर मला वाटतं 99% विद्यार्थी तर लँग्वेज या ठिकाणी मराठी चूज करतील आणि मला वाटतं मराठी चूज करावी, त्यामुळं आपल्याला समजायला सोपं जाईल. ठीक आहे, मग मराठी चूज केलं, त्यानंतर तुम्ही हे सर्व इन्स्ट्रक्शन वाचलेले आहेत असं तुम्हाला हे बॉक्सवरती क्लिक करायचं, त्याशिवाय तुम्ही पुढं जात नाही. मग ह्या बॉक्सवरती क्लिक करायचं आणि I am ready to begin याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर काय होणार आहे मित्रांनो, त्यानंतर तुमचा या ठिकाणी अशा पद्धतीने पेपर सुरू होतो. सर्वप्रथम तुम्हाला नॉलेज ऑफ लँग्वेज तर मराठी आणि इंग्रजी याचे तुम्हाला काय होत आहे पेपर या ठिकाणी सोडवायला येतो. या ठिकाणी आपण बघू शकता मराठी आणि इंग्रजीचे या ठिकाणी प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी येणार आहेत. मग हे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत. सेव्ह अँड नेक्स्ट, प्रत्येक प्रश्न सोडवला की पुढं काय करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळे प्रश्न तुम्ही काय करू शकता, सोडवू शकता. आपण या ठिकाणी बघू शकता हे सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी येणार आहेत, मराठीचे पण येणार आहेत आणि इंग्लिशचे पण येणार आहेत. त्यानंतर मग लँग्वेज हे झालं की ऑटोमॅटिक दुसरा सेक्शन चालू होईल, तो म्हणजे कोणता मित्रांनो, जनरल नॉलेज. जनरल नॉलेजचे पण या पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर सर्वात शेवटचा म्हणजे कॉम्प्युटर नॉलेज, तर कॉम्प्युटर नॉलेजचे हे 8 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने पाहायला भेटणार. हे झालं कुठल्या लिपिक या पदासाठी. हे कशा झालं मित्रांनो, लिपिक या पदासाठी. आता आपण सेम पद्धतीने शिपाई या पदासाठी काय क्रायटेरिया आहे ते थोडक्यामध्ये पाहूया मित्रांनो. जसं की तिथं पण लॉग इन ID आणि पासवर्ड टाकला की तुम्हाला या पद्धतीने काय होईल, इन्स्ट्रक्शन येतील किंवा इन्स्ट्रक्शन. आता शिपाई पदासाठी काय मित्रांनो 30 गुणाचा असणार आहे, 30 मिनिट तुम्हाला काय असणार आहे, वेळ असणार आहे. मग इथं पण तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, हे जे प्रश्न कसे असतील, खाली 5 ऑप्शन असतील वगैरे, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी काय केलेलं आहे त्यांनी दिलेलं असतं, कसं आहे काय आहे पेपर, सेव्ह अँड नेक्स्ट करा, ते तुम्हाला मी बोलता बोलता सर्व काय सांगतच आहे, डेमो करून दाखवतच आहे. त्यानंतर खाली नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता मित्रांनो की या ठिकाणी दिलेलं आहे English and Marathi grammar question appear in base of language only. तर जसं की इंग्लिशचे जो पेपर आहे तो इंग्लिशमध्येच येणार, मराठीचा जो आहे तो मराठीमध्ये येणार, असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. याला किती प्रश्न आहेत आणि किती मार्क आहेत या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी कॉम्प्युटरचे प्रश्न नाहीत असं या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. मग कोणकोणते आहेत, तर जनरल नॉलेजचे मित्रांनो 20 प्रश्न विचारले जातील आणि नॉलेज ऑफ लँग्वेजचे तुम्हाला 10 प्रश्न विचारले जातील. मराठीचे 5 करा, इंग्लिशचे 5, असे तुम्हाला 5-5 प्रश्न म्हणजे 10 प्रश्न विचारले जातील. असे 30 प्रश्न 30 गुण असणार आहेत. इथं स्पष्टपणे इथं पण सांगितलेलं आहे मित्रांनो त्यांनी स्पष्टपणे की बाबा या ठिकाणी कोणतंही निगेटिव्ह मार्किंग नाही. स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे की there will be no negative marking of wrong answer attempted. त्यामुळे आपल्याला सगळेच्या सगळे प्रश्न या ठिकाणी सोडवणं गरजेचं आहे. त्यानंतर खाली यायचं सिलेक्ट, याच्यावरती क्लिक करायचं, लँग्वेज आपल्याला चूज करायची, लँग्वेज मराठी चूज करणार. ओके, मग मराठी चूज करा मित्रांनो, तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल ते करा, नो प्रॉब्लेम, परंतु माझं सजेशन राहील की तुम्ही मराठी चूज करा. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो हे सर्व वाचलेलं आहे असं कन्फर्मेशन त्यांना द्यावं लागतं. या ह्याच्यामध्ये टिक मार्क तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर टिक मार्क केलं, त्यानंतर I am ready to begin, I am ready to begin केलं की तुमचा या ठिकाणी सर्व दोन्ही सेक्शनचा पेपर या ठिकाणी चालू होतो. सर्वप्रथम जनरल नॉलेज तुम्हाला या ठिकाणी बघू शकता 20 प्रश्न येतात आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर नॉलेज ऑफ लँग्वेज म्हणजे मराठी लँग्वेज आणि इंग्लिश लँग्वेज असे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय होत आहे तर 10 प्रश्न येतात. असे 30 प्रश्नाची ही काय असणार आहे तर 30 मिनिट चालणारी ही शिपाई भरतीची परीक्षा असणार आहे, ऑनलाईन असणार आहे. यामध्ये अंकगणित बुद्धिमत्ताचा एकही प्रश्न येणार नाही, त्यामुळे उगीचच काहीतरी ओहर करायचा म्हणून करू नका. एकही प्रश्न गणित आणि बुद्धिमत्ताचा दिसणार नाही. सगळे प्रश्न इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी याच्यावरतीच येणार आहेत. लिपिकसाठी 40 प्रश्न असतील आणि शिपाईसाठी मित्रांनो 30 प्रश्न असतील. त्यामुळे एवढंच करा. जवळपास 40,000 विद्यार्थ्यांना यामध्ये संधी भेटणार आहे. त्यामुळे या चाळणी परीक्षेतून मित्रांनो पुढं कसं जायचं हाच आपल्या मनामध्ये शेवटपर्यंत आता उरलेल्या दिवसामध्ये विचार ठेवायचा आहे, कारण नंतरची स्पर्धा खूप खूप सोपी असणार आहे. शिपाईसाठी तर फक्त स्वच्छता चाचणी 10 मार्काची आहे आणि मुलाखत मित्रांनो 10 मार्काची, विषय संपला. फक्त 50 मध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, 51 मार्काकडे जायची काहीच गरज नाही, 50 मध्येच तुम्हाला या ठिकाणी नोकरी लागणार आहे. आणि कनिष्ठ लिपिकसाठी मित्रांनो या ठिकाणी 40 गुणाची काय असणार आहे तर आपल्याला सर्वांना माहिती मित्रांनो चाचणी परीक्षा, त्यानंतर या ठिकाणी टंकलेखक चाचणी आणि 20 गुणांची मुलाखत 100 मार्कामध्ये. आणि लघुलेखकसाठी मित्रांनो यांनी कॅन्सल केलेले आहे ही चाचणी परीक्षा, त्यामुळे इथं फक्त तुमचे काय होणार आहे लघुलेखन चाचणी, टंकलेखक चाचणी आणि 20 गुणांची मुलाखत, बस 100 गुण असं यामध्ये स्वरूप आहे. त्यामुळे आता शेवटच्या दिवसामध्ये फक्त एवढंच बघायचं आहे की माझं या 40,551 विद्यार्थ्यांमध्ये कसं नाव येणार आहे हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आणि विशेष म्हणजे न्यायालयाने कोणतंही आरक्षण या ठिकाणी दिलेलं नाही, केवळ गुणवत्तेच्या आधारे मित्रांनो निवड होणार आहे. त्यामुळे याचा नक्की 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 आपण सर्वांनी काय करायचं, लाभ घ्या. आणि शेवटच्या दिवसापर्यंत मित्रांनो तुम्हाला हे जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेचं मार्गदर्शक कामी ठरणार आहे, कारण यामध्ये सर्व घटक दिलेले आहेत. संगणक सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो, GKचे सगळे घटक तुम्हाला या ई बुकमध्ये दिलेले आहेत. 150 ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत, व्याकरण दोन्ही दिलेलं आहे, मराठी इंग्रजी दोन्ही व्याकरण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. TCS परीक्षा घेणार आहे, TCSचे मागील वर्षीचे प्रश्न सुद्धा 4000 दिलेले आहेत, प्लस हे 8000 प्रश्न. त्यामुळं जास्तीत जास्त जेवढं करता येईल एकाच ठिकाणी सर्व तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे संपूर्ण मार्गदर्शक केवळ 215मध्ये. त्यामुळे याचा नक्की लाभ घ्या. या नंबरला अधिक माहितीसाठी तुम्ही Whatsapp करू शकता 7248930176 किंवा कॉलसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी आपण थांबूया. आपल्याला जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणार सर्व असेच अपडेटेड व्हिडिओ माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.